दिवाळी पदार्थांमध्ये सर्वात अट्टहासाचा आणि वेळखाऊ पदार्थ म्हणजे चकली. चकलीची भाजणी बनवण्यापासून ते चकली करेपर्यंत याच्यामध्ये 2 दिवस जातात, पण जर इतकं करून आपली चकली छान झाली तर आपल्यालाही खूप समाधान मिळतं. आज आपण चकलीची भाजणी बनवण्यापासून ते चकली करेपर्यंत संपूर्ण डिटेलमध्ये कृती बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चकलीची भाजणी तयार करण्यासाठी इथे मी 4 वाट्या तांदूळ घेतले आहेत. त्याच वाटीने 2 वाट्या हरभरा डाळ घेतली आहे, 1 वाटी पोहे, 1 वाटी मूग डाळ आणि 1 वाटी उडीद डाळ. तर इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आणि चाळणीवरती असे नितळायला ठेवलेले आहेत. तांदूळ निथळून झाले का याला फॅनखाली मी छान सुकवून घेणार आहे. याला उन्हामध्ये सुकवायचं नाही, सावलीतच सुकवून घ्यायचं आहे फॅनखाली. आता तांदळानंतर एक एक करून सर्व डाळी धुवून घेऊया. अशाच प्रकारे चाळणीवरती ठेवूया, पाणी निथळून या डाळीही आपण फॅनखाली सुकवून घेऊ. तर तांदूळ सगळ्यात आधी आपण धुतले होते, त्यामुळे ते पटकन सुकले गेले. आता आपण अशा प्रकारे हे भाजून घेऊया. तर मंद गॅसवरती सतत असं हलवत हलवत हे तांदूळ छान भाजून घ्यायचे. त्याचा रंग जास्त प्रमाणातही बदलायचा नाही आणि त्याच्यामध्ये ओलसरपणाही ठेवायचा नाही आपल्याला. इथे बघा अशा प्रकारे आपले तांदूळ एकदम छान असे भाजून तयार झालेले आहेत. आता एका मोठ्या परातीमध्ये मी हे भाजलेले तांदूळ काढून घेते आणि याच्यानंतर एक एक करून बाकीच्या डाळीही आपण भाजायला घ्यायच्या आहेत आणि अगदी अशा छान कुडकुडीत वाजेपर्यंत या भाजून घ्यायच्या, जेणेकरून त्याच्यामध्ये अजिबात ओलावा राहिला नाही पाहिजे. जर डाळीमध्ये किंवा तांदळामध्ये ओलावा राहिला तर आपल्या चकल्या मऊ पडण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे ही दक्षता घ्यावी लागेल थोडीशी भाजताना. हे तांदूळ डाळी भाजताना फुल गॅसवरती भाजायचं नाही, असं मध्यम गॅसवरती सतत हलवत हलवत भाजून घ्यायचे. फुल गॅसवरती भाजलं गेलं तर ते वरवरूनच भाजलं जाईल आणि आतमधून त्याच्यामध्ये ओलावा राहील, त्याच्यामुळे. तर इथे आपली उडीद डाळ पण भाजून झाली. आता मूग डाळ पण मी भाजून घेतली आणि परातीमध्ये काढली. आता याच्यानंतर याच्यामध्ये मी थोडेसे पोहे घालते आणि हे हलकेसे गरम करून घ्यायचेत आपल्याला, जास्त याला भाजत बसायची गरज नाही, हलके गरम झाले तर भास होतं. पोहे भाजून झाल्यानंतर आपण आपल्या चकलीला छान स्वाद येण्यासाठी जिरे आणि धने घालणार आहोत. तर जिरे आणि धने पण हलकेसे गरम करून घ्यायचेत आणि आपल्या ह्या सर्व साहित्यामध्ये मिसळायचे. आणि आता हे सर्व डाळी आणि तांदूळ आपलं भाजून तयार झाले. आता मी असंच परातीमध्ये याला थंड करून घेते आणि आपल्याला हे दळून घ्यायचे. तर आता इथे आमच्याच घरी गिरण असल्यामुळं आम्ही गिरणीवरती हे दळून घेतो आणि आजच्या आजच आपण लगेचच चकली करायला घेणार आहोत.
तर आपण घेतलेल्या सर्व प्रमाणामध्ये एकूण 2 किलोच्या आसपास इतकी चकलीची भाजणी तयार झाली, थोडीशी जास्तच होते. तर इथे आपण 2 किलोची सगळी चकली करणार नाही, तर इथे 1.5 किलो इतकी चकली भाजणी मी स्वच्छ चाळून घेतली एका मोठ्या परातीमध्ये. आणि याच्यामध्ये घालण्यासाठी आता पाव वाटी इतके तीळ घेतले, जिरे आणि ओवा थोडासा कुटून घेतला, 2 चमचे मीठ, 3 चमचे तिखट घेतलं आणि ज्या वाटीने भाजणी घेतली आहे त्याच वाटीने मी पाव वाटी तेल घेतलं. तर भाजणी 6 वाट्या घेतली आहे इथं, त्यासाठी पाव वाटी तेल पुरेसं होतं. आता हे जे सगळे कोरडे जिन्नस ह्याच्यामध्ये घेतले आहेत ते घालायचे आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यानंतर याला कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे आपल्याला. तेलाचं मोहन एकदम असं कडकडीत घालायचं म्हणजे आपली चकली छान खुसखुशीत होते. मोहन घातल्यानंतर सुरुवातीला असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं, कारण तेल खूप गरम असतं, चटका बसू शकतो. एकदा का थोडं मिक्स करून झालं की मग हातानेच हे मिक्स करून घ्यायचं आणि सर्व भाजणीला मोहन लावून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर गरम पाणी घालून हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर पीठ भिजवताना पाणी एकदम घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालत असं सुरुवातीला चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं आणि मग हाताला सोसवेल असं झालं की मग हाताने हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून मी हे सर्व पीठ भिजवून घेते. चकलीसाठीचं पीठ भिजवताना आपल्याला ते अतिप्रमाणामध्ये घट्ट भिजवायचं नाही आणि सैलसर तर अजिबातच भिजवायचं नाही, मध्यम घट्ट असं हे भिजवून घ्यायचं. त्याच्यामुळे ना आपल्या चकलीला एकदम सुंदर असे काटे येतात आणि चकली खूप छान दिसते. तर इथे बघा आपलं हे चकलीसाठीचं पीठ भिजवून तयार झालेलं आहे. बघा अशा प्रकारे मी मध्यम घट्ट असा याचा गोळा भिजवून घेतलाय. मुलांचेही मध्ये मध्ये लुडबुड चालू आहे इथं. तर याच्यावरती आता एक छान स्वच्छ कापड झाकून ठेवते थोड्या वेळासाठी आणि 15-20 मिनिटांनी आपण चकली करायला घेतली. त्यासाठी थोडासा गोळा बाजूला काढून घेतला आणि त्याला असं थोडंसं सुरुवातीला मळून घेऊया, म्हणजे आपली चकली छान होईल. थोडं 1 मिनिटभरासाठी मळलं का त्याचा असा उभट लांबट गोळा करायचा आणि अशा प्रकारच्या सोऱ्यामध्ये घालायचा. त्याला मी चकलीची चकतीही लावून घेतली, आतमधून तेलही लावून घेतलेलं आहे. आणि इथे बघा याच्यामध्ये हवा अजिबात राहू द्यायची नाही, असं दाबून दाबून आतमध्ये पीठ भरायचं आणि हे बंद करून घ्यायचा हा सोऱ्या. तर अशा प्रकारे सोऱ्या बंद करून झाला का आपल्याला इथे चकलीही पाडून घ्यायची आहे. चकली पाडताना त्याच्यामध्ये अंतर सोडायचं नाही, जवळजवळही पाडून घ्यायची आणि शेवटीचं जे टोक राहतं ते अशा प्रकारे जोडून घ्यायचं, म्हणजे तेलामध्ये घातल्यानंतर आपल्या चकल्या सुटणार नाहीत आणि त्या मोकळ्या होणार नाहीत, त्याचा आकार आहे असा राहील.
त्याच्यामुळे हे चिटकवणं गरजेचं आहे. इथे बघा एक बॅच मी अशा प्रकारे करून घेतली. आता आपल्याला तळून घ्यायची आहे. इकडे तेलही मी छान गरम करून घेतलं आणि त्याच्यामध्ये या चकल्या सोडून घेतल्या. जास्त गर्दीही करायची नाही तळताना, नाहीतर तेलाचं तापमान कमी होतं आणि चकल्या तुटू शकतात किंवा मऊ पडू शकतात. त्याच्यामुळे तर सुरुवातीला लगेच झाऱ्या लावायचा नाही, मिनिटभरासाठी तळल्या गेल्या का मग झाऱ्या लावायचा आणि असे बुडबुडे कमी होईपर्यंत तळून घ्यायचं. तर बघा इथे पहिली आपली बॅच एकदम मस्त तळून तयार झाली. बघा कलर किती सुंदर आलाय आपल्या चकल्यांना. अशाच प्रकारे तुम्हाला अजून एक बॅच मी करून दाखवते आणि तळूनही दाखवते. तर तुम्हाला सांगू का, दिवाळीसाठी आम्ही आता गावाकडं आलोय आणि गावाकडच्या स्वयंपाकघरातूनच आज आपण हा पदार्थ करत आहोत. दर दिवाळीला आम्ही गावी येतो आणि सगळेजण एकत्रितच दिवाळी साजरी करतो. आमचं एकत्र कुटुंब आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळेजण एकत्र फराळ बनवतो, एकत्र दिवाळी साजरी करतो, धमाल मस्ती करतो. मुलांची तर गावाकडं आल्यावर फुल धमाल होत असते, कारण आम्ही शेतात राहतो आणि इकडे भरपूर अशी जागा असते त्यांना खेळायला. शहराप्रमाणे बंधनं नसतात इकडे गावाकडे, त्यामुळे ते हवं तसं खेळू शकतात, हवं तितकं फिरू शकतात. मस्त फटाके, फराळ, गोडधोड त्यांच्या सगळं काही आवडीचं असतं. त्याच्यामुळे बरं असं बोलत बोलत आम्ही आमच्या सगळ्या चकल्या करून घेतल्या. ही बघा ही शेवटची बॅच पण आपली तयार झाली. तर तुम्ही बघता इथे किती सुंदर आपल्या चकल्या बनवून तयार झाल्यात. तर गावच्या स्वयंपाकघरामध्ये मी आणि माझ्या जावेने बनवलेल्या या चकल्या कशा झाल्या मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.